साड्या व रेडीमेड गार्मेंटची 50 वर्षाची परंपरा जपलेले रायबागी गार्मेंट्स, सराफ गली, बसवेश्वर बँकेसमोर, शहापूर, बेळगाव येथे ग्राहकांच्या पसंतीप्रमाणे विविध दालने सज्ज ठेवली आहेत. तरुण तरुणींसाठी आकर्षक ब्रँडेड जीन्स तसेच कॉटन पॅन्ट्स, फॉर्मल, कॅज्युअल्स व सर्व वयोगटातील ग्राहकांना देखील पसंत पडतील अशा आकर्षक डिझाईन्सच्या पॅन्ट्स लक्ष वेधून घेत आहेत. T shirts, full shirts, half shirts तसेच सर्व प्रकारचे स्पोर्ट्स वेअर यांचा खजिनाच रायबागी गार्मेंट्स मध्ये उपलब्ध आहे. येथे सर्वसामान्य ग्राहकांना परवडतील अशा किमती ठेवण्यात आलेल्या आहेत. तसेच साड्यांचे आकर्षक दालन आपले लक्ष वेधून घेते. यामध्ये शहापुरी कॉटन साड्या, पॉलिस्टर, सिल्क तसेच शहापुरी साड्यांमध्ये आकर्षक लाइनिंग चौकडा डिझाईनला मागणी वाढतीये. रायबागी गार्मेंट्सचे वेगळेपण म्हणजे या ठिकाणी व्यायामासाठी लागणारे तसेच sportswear, 3/4 branded underwear सर्व साईज मध्ये उपलब्ध आहे. लग्न सराईमध्ये सर्व प्रकारच्या ग्राहकांना लागणाऱ्या सर्वच व्हरायटी येथे उपलब्ध आहेत. म्हणून रायबागी गार्मेंट्स शहापूर यांनी फर्मची मांडणी केली आहे. शोरूमला चोखंदळ ग्राहकांनी अवश्य भेट द्यावी. Thank you.
Belgaum शहर आणि परिसरात शनिवारी गुढीपाडवा उत्साहात साजरा करण्यात आला. विविध ठिकाणी आयोजित सार्वजनिक कार्यक्रम आणि उपक्रमांद्वारे हा उत्सव पार पडला. घरोघरी गुढ्यांची आणि ध्वजपताकांची उभारणी करून या सणाचा उत्साह द्विगुणित करण्यात आला. नागरिकांनी आपापल्या घरांवर गुढ्या उभ्या करून त्यांचे पूजन केले. तसेच विविध ठिकाणच्या मंदिरांमध्ये देखील या उत्सवानिमित्त गुढीपूजन पार पडले. यावेळी भक्तगण बहुसंख्येने उपस्थित होते. गुढीपाडव्यानिमित्त शहरातील शिवाजी उद्यानात देखील आकर्षक अशी आरास करण्यात आली असून या ठिकाणी गुढी उभारण्यात आली आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक मानल्या जाणाऱ्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर जीवनावश्यक चीजवस्तू अथवा मौल्यवान खरेदी करण्यावर भर दिला जातो.
USHA JENOME Yugadi Gudi Padwa धमाका, grand sale offer, big discount up to ₹2000, gift on all machine, exchange offer, free demo at doorstep. Offer valid for 3 days only, 5, 6 and 7 April 2019. Authorised dealer Mister Prakash Angolkar, opposite Samadevi Mandir, Narvekar Galli corner, Belgaum. Phone number 08312467271 और 9880027271. Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.